So hey guys, so guys, हा आहे पूजेचा व्लॉग. सो तुम्ही बोलत असाल की एवढा लेट का येतोय पूजेचा व्लॉग, गोंधळाचा व्लॉग तर कधीच आला. सो येस, गोंधळाच्या व्लॉगनंतर खूप जास्त गडबड होती, पूजा तर झाली पण आता एक्झाम्स चालू होत आहे. सो त्यामुळे मी काय जास्त या व्लॉगकडे लक्ष नाही दिला. सो त्यामुळे हा व्लॉग लेट येतो आहे आणि हा व्लॉग छोटंसंच आहे, कारण त्या दिवशी खूप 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 जास्त गडबड होती, खूप सारी लोकं पाहुणी वगैरे आलती आणि माझी तब्येत पण फुल डाऊन होती. सो त्यामुळे आम्ही जास्त काय ब्लॉग घेतला नाही, थोडा थोडा घेतला आहे. सो तेवढा जेवढा मला पॉसिबल झाला तेवढा मी ब्लॉग घेतला आहे, जास्त ब्लॉग नाही घेतला आहे. सो तरी पण तुम्ही थोडा ॲडजस्ट करा आणि कसा वाटतो आहे हा ब्लॉग ते मला कमेंट करून सांगा. गोंधळाच्या ब्लॉगला तर तुम्ही फुल प्रेम दिलं आहे, खूप जास्त लाईक शेअर केलं आहेत. सो तसंच या ब्लॉगला पण करा, छोटासाच आहे तरी पण बघा. आणि आता माझे एक्झाम्स चालू होणार आहेत. सो तुम्हाला माझ्या study related vlogs, exam related, माझे डेली रुटीन कसं असणार आहे ते जर बघायला आवडेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी माझे स्टडी रुटीन किंवा स्टडी रिलेटेड व्लॉग्स पण करेल. सो आता याच्यानंतर मला नाही वाटत की कुठल्या ओकेजनचा किंवा फंक्शनचा लवकर व्लॉग येईल, कारण आता एक्झाम्स चालू होतात आणि लवकर काही फंक्शन पण नाही आहे. सो त्यामुळे जर तुम्हाला माझे स्टडी रिलेटेड व्लॉग बघायला आवडतील तर मी नक्की ते व्लॉग करेन, जेणेकरून माझा अभ्यास पण होईल आणि तुम्हाला काहीतरी कॉन्टेंट, काहीतरी व्लॉग पण बघायला भेटेल. सो तुम्हाला काय बघायला आवडेल ते मला कमेंट करून सांगा. या व्लॉगला खूप सारा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आपला इन्स्टा पेज ashru222012ला पण फॉलो करा. आपण भेटतो गाईज. आणि एक गोष्ट सांगायची राहिली की तुम्हाला माझा मराठीत ब्लॉग करते तेच ठीक आहे, तेच ओके, तेच समजतं आहे का हिंदीत ब्लॉगिंग स्टार्ट करू? कारण माझ्याकडे असे ॲडवाईस आले आहे माझ्या फ्रेंड्सची की तू हिंदीत ब्लॉगिंग स्टार्ट कर, कारण त्यांना म्हणजे ते हिंदी टॉकिंग आहेत, सो त्यांना हिंदी समजतं, मराठी समजतं पण एवढा नाही समजत. सो ते बोलतात की आम्हाला तुझा फक्त इंट्रोच समजतो, त्याच्यानंतर तू काय बोलते ते आम्हाला नाही समजत. सो त्यामुळे तू जरा हिंदीत पण बोलत जा, अशी त्यांची डिमांड आहे. सो मी काय करू, हिंदीत पण ब्लॉगिंग स्टार्ट करू का आपली मराठीच राहू दे? तुम्हाला कुठल्या लँग्वेजमध्ये बघायला आवडेल ते मला कमेंट करून सांगा. मला पण असं वाटतं की आपण हिंदीत ब्लॉगिंग स्टार्ट करावी, कारण सगळ्यांना समजते हिंदी, मराठी आपल्या महाराष्ट्र पीपलला पण समजते, दुसऱ्या सगळ्यांनाच समजते हिंदी. सो तुमचं काय म्हणणं आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा, आपण मग त्याच्यावर विचार करू. चला आता तुम्ही याच्या पुढचा जो व्लॉग असेल तो कंटिन्यू करा आणि कसा वाटतोय ते मला कमेंट करून सांगा.
सो गाईज, आता इथे सत्यनारायणाची पूजा मांडली आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान असा कमळाचा त्याच्यावरती दत्त महाराजांना उभं केलं आहे, अशी त्यांची मूर्ती उभी केली आहे, असं डेकोरेशन केलं आहे, खूप छान असं डेकोरेशन केलं आहे. <coughs> आणि इथे आमच्या ताईसा पूजाताई आहे आमची. सो सगळे पोळ्या वगैरे करत होती. सो ते पण आत्ताच चालू होतं सगळं काम. आणि या बघू शकता तुम्ही आमच्या काकूसा, मोठी मम्मी, सगळ्यांची खूप तयारी चाललेली. आणि इकडे आमच्या वहिनींचा म्हणजेच की ज्या आमची नवरी आहे श्रुती वहिनी, सो त्यांचा इथे शूट चाललेला. त्यांचा फुल लुक पण तुम्हाला बघायला भेटेल नंतर पुढच्या पुढे पुढे. सो अशा प्रकारे सगळी पूजेची तयारी चाललेली. हा दुपारचा आहे, संध्याकाळचा पण तुम्हाला बघायला भेटेलच. सो गाईज, आता आम्ही सगळे फुल रेडी वेडी होऊन आलेलो आहे. आणि आता इथे माझी मम्मी वहिनींची ओटी भरते. तुम्ही इथे बघू शकता मम्मी बसले आणि वहिनींची ओटी भरते. सो तुम्ही बघू शकता वहिनींचा पण लुक किती छान झालेला आहे. त्यांनी फुल कस्टमाइज करून घेतला आहे त्यांचा आउटफिट जो आहे, नऊवारी त्यांनी लावलं आहे. खूप छान दिसत होता. त्यांचा मेकअप पण खूप छान झालेला, त्या पण खूप छान दिसत होत्या. सो अशा प्रकारे आता मम्मी ओटी भरते आणि आम्ही पण खूप छान छान रेडी झालतो. आम्ही साऊथ लुक केलता सगळ्या सिस्टर्सनी. ते तुम्हाला पुढे पुढे फोटो टाकेल मी. सो ते तुम्हाला फोटोमध्ये बघायला भेटेल आमच्या सगळ्यांचे फुल लुक, कारण मी व्हिडिओमध्ये नाही दाखवलं आहे, बोलले दाखवीन पण नाही दाखवलं आहे. सो तुम्हाला फोटोजमध्ये बघायला भेटेल. आणि इथे मम्मीने वहिनींची ओटी भरले. गर्दी बघा वरती, त्याच्याहून जास्त तर काहीच नाही आहे, वरती जाम गर्दी आहे. माझा फुल लुक मी तुम्हाला नंतर दाखवेल. सो वरती पण नंतर दाखवेल, आता सध्या खाली चाललोय. सो चला खाली दाखव. गुड्डू डुगू सगळ्यांना जेवायला आण, चल. गाईज क्राऊड बघा फक्त. इथं फक्त लेडीज आहेत, बाहेर जेंट्स आहेत.
Grandson of Kenny.
Block two, block two, block आपली रडावलं तुला. हाय कर, हाय कर, हाय कर, असं असं हाय कर, हाय कर, असं हाय.
गाईज, आता आम्ही आलोय जेवायला, कारण खाली जाम गर्दी आहे, तुम्ही बघितला, आणि त्यामुळे आम्हाला काही लाईन मध्ये भेटला नाही सीट. सो त्यामुळे आम्ही आलोय घ्यायला. बाबा, बायकांची एवढी गर्दी, कुठं जाऊ? कुठं चपाती? अय, चपाती. त्यामुळे आम्ही इथं बसले. कोण कोण आहे बघा. गुड आयुष, डॉलय, सुष्मिता आणि मी. बाबा, मम्मीने किती आणलाय? वरण भात, वाटाण्याची भाजी. काय आहे या? हे काय आहे? कसली मिक्स भाजी, पोळी, गुलाबजाम, चपाती, भज्या आणि वरण. चलो खाओ.